मुळ्याची भाजी म्हटलं की सगळेजण नाक मुरडतात, पण जर तुम्ही असा मुळाचा ठेचा बनवलात ना तर न खाणारे सुद्धा मुळा आवडीने खातील. चला तर मग आज आपण बनवूया mulyacha Techa. त्याआधी आपण साहित्य बघून घेऊया. आता ठेचा बनवण्यासाठी मी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये आपण दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की एक चमचा जिरे, नंतर एक चमचा मोहरी घालायची. त्यानंतर आपण दोन लाल सुक्या मिरच्या घेतलेत त्या घालायच्या, त्या अशामध्ये मी तोडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे तो आपण घालायचा आणि एक चांगलं आपण तेलामध्ये हे परतून घ्यायचं. कांदा चांगला तेलामध्ये परतून झाला की त्यामध्ये आपण मिरची आणि लसूण याचा ठेचा बनवला आहे तो आपण घालूया. मिरची तुम्ही चवीप्रमाणे घेऊ शकता, जसं तुम्हाला तिखट हवं आहे तसं. हे पण आता एक मिनिटभर तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. हे एक मिनिटभर चांगलं परतून झालं की यामध्ये आपण घालूया एक चम्मच हळद. हे पण चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला आता घालायचं आहे आपण मुळा. इथे मुळा मी चांगला जी साल काढून स्वच्छ धुवून तो खिसून घेतला आहे, तो आता आपण घालून हा चांगला मिक्स करून घेऊया. मुळा चांगला तेलामध्ये आपण परतून घ्यायचा. मुळा चांगला परतून झाला की यामध्ये आपण घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ घातल्यानंतर एक पाच मिनटं झाकण ठेवून याला आपण शिजवून घेऊया. एक पाच मिनटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता मस्त आपला mulyacha Techa तयार आहे. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. कमीत कमी वेळेमध्ये अतिशय चविष्ट असा mulyacha Techa आपला तयार झाला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. मुळा न खाणारे सुद्धा आवडीने हा mulyacha Techa खातील. आता यावर आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि बघू शकता मस्त आपला mulyacha Techa तयार झाला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत.